मुर्दाबाद मुर्दाबाद, राहुल गांधी मुर्दाबाद मुर्दाबाद मुर्दाबाद.
काँग्रेस पक्षाचे नेते राहुल गांधी यांनी सोमवारी संसदमध्ये हिंदू समाजाबद्दल केलेल्या विधानावर भारतीय जनता पार्टी आता आक्रमक झालेली दिसत आहे. आज नागपुरात राहुल गांधी यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी हिंदू समाजाबद्दल केलेल्या विधानावर माफी मागण्याची मागणी केल्या करण्यात आली आहे. पुढे ते म्हणाले की जर अशा प्रकारे अपमान होत असेल तर हिंदू समाज चूप बसणार नाही. आंदोलनकर्त्यांनी पुढे उद्धव ठाकरे यांना निशाणा करीत आपण राहुल गांधींच्या विधानाने सहमत आहात का, असा सवाल आंदोलनाच्या माध्यमातून केला आहे.
की हिंदू म्हणजे हिंसा हिंसा हिंसा, याचा अर्थ काय होतो की हिंदू हा हिंसक आहे, हिंदू हा मारपीट करणार आहे. अरे ज्या हिंदूंच्या रक्षणासाठी छत्रपती शिवाजी महाराजांपासून महाराणा प्रतापपर्यंत, पृथ्वीराज चौहानांपर्यंत ज्या हिंदूंची रक्षा करण्यासाठी, गौमातेची रक्षा करण्यासाठी आपलं संपूर्ण आयुष्य दिलं, त्यांच्या पूर्वजांनी बलिदान दिलं, त्यांचा अपमान काल संसदेमध्ये राहुल गांधीच्या माध्यमातून झाला आहे. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा देश आहे, महाराणा प्रतापांचा देश आहे, पण राहुल गांधीच्या अशा प्रकारे हिंदूंचा अपमान करण्याचा अधिकार राहुल गांधीला कोणी दिला आहे? का राहुल गांधी आपल्या राजनीतिक मतासाठी एका विशिष्ट समाजाला खुश करण्यासाठी हिंदूंबद्दल काही बोलेल नाही, हा देशातला हिंदू ऐकून घेईन, एवढा गांडू या देशातला हिंदू झालेला नाही आहे. अरेला कार्य करण्याची क्षमता या देशातल्या हिंदूंमध्ये आहे, भारतीय जनता पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. जोपर्यंत राहुल गांधी ह्या देशातल्या जनतेची माफी मागणार नाही, समस्त हिंदू समाजाची माफी मागणार नाही, तोपर्यंत आम्ही त्यांना माफ करणार नाही. कारण की मी तुम्हाला सांगतो, आजही या देशातले कितीतरी लोक म्हणतात, कहो गर्व से हम हिंदू है, हिंदुस्तान हमारा है. हा देश प्रभू श्री रामचंद्रांचा आहे. राहुल गांधीला अपमान करण्याचा अधिकार नाही. आणि तुमच्या माध्यमातून एक प्रश्न माझा उद्धव ठाकरेला आहे, का उद्धव ठाकरेचं राहुल गांधीच्या या वक्तव्याला समर्थन आहे का हिंदू हिंसक आहे? राहुल उद्धव ठाकरेंनी याचं सांगावं की राहुल गांधीच्या ह्या वक्तव्याला आमचं समर्थन आहे. उद्धव ठाकरे उबाठा ग्रुप गँगनी सांगावं की राहुल गांधींनी जे हिंदूंना हिंसक म्हटलं आहे त्याचे आम्ही समर्थन करतो म्हणून संजय राऊत समर्थन करते म्हणून त्यांनी सांगायला पाहिजे. एवढंच आहे. आम्ही आंदोलन आणखी सुरू ठेवणार आहे. या ठिकाणी त्याचा पुतळा जाळून आम्ही त्याचा आता थोड्या वेळात आंदोलन करणार आहे.